आज आपण छान असे स्वीट कॉर्न आप्पे बनवणार आहोत. ह्या आप्प्यांमध्ये आपण कुठल्याही प्रकारचा सोडा, इनो वापरलेला नाही आहे, तसंच फर्मेटसुद्धा केलेलं नाही आहे. बिना फर्मेटिंग आणि बिना इनो सोड्याचे हे आप्पे अतिशय खुसखुशीत आणि चविष्ट होतात. आप्प्यांसोबत छान अशी हिरवीगार चटपटीत चटणी देखील बनवणार आहोत. चला तर मग अशा छानशा रेसिपीला सुरुवात करूया. आणि अगदी नवीन प्रकारचे आप्पे आहेत, नक्की बनवून बघा आणि शेवटपर्यंत रेसिपी पाहत राहा. या ठिकाणी 1.5 मकीचे कणीस घेतलेला आहे. आता ह्या मकीच्या कणसाचे सगळे दाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर चाकूच्या साहाय्याने मकीच्या कणसाचे दाणे अतिशय छान निघतात. अख्ख्या कणिसाचे दाणे काढायला थोडे जड जातात, म्हणून याचे दोन भाग करून घ्यायचे आहे. चाकूच्या साहाय्याने नाही तुटत तर हातानेच तोडून घेतला आणि अर्ध्या अर्ध्या आता कणसाचे आपण सगळे दाणे काढून घेणार आहोत. अगदी भरकन निघतात, काढायलाही खूप वेळ लागत नाही. तर असे छान दाणे काढून घेऊया, संपूर्ण दाणे व्यवस्थित निघून जातात. जवळजवळ 1.25 कणीस या ठिकाणी मी मकीचे दाणे काढून घेतलेले आहेत. 1.25 कणसाचे एक पूर्ण आणि एक पावभाग इतकं कणीस म्हणजे 1.25 कणीस या ठिकाणी घेतलेला आहे. याच्यामध्ये 14-15 आप्पे तयार होतात. तर अशा पद्धतीने सगळे मकीचे दाणे जे आहेत ते काढून घेतलेले आहेत. आता याच्यातले अर्धे मकीचे दाणे जे आहेत ते मिक्सरला आपल्याला बारीक फिरवून घ्यायचे आहेत आणि अर्धे तसेच आपल्याला अख्खे ठेवायचे आहेत. तर अर्धे मिक्सरमध्ये काढून घेतले. आता हे मिक्सरला छान बारीक दळून घेणार आहोत आणि बाकीचे एका वाटीमध्ये काढून घेऊया. आणि ते सुटसुटीत करून घेऊ. जर एकमेकांना चिपकलेले असतील तर दाणे दाणे मोकळे करून घ्यायचे आहेत. आणि हे मिक्सरला आता मी बारीक छान त्याची पेस्ट तयार करून घेते. तर या ठिकाणी मिक्सरला बारीक पेस्ट तयार करून घेतली अर्ध्या मकीच्या दाण्यांची, ते टाकून घेऊया वाटीमध्ये. आता ही पेस्ट टाकून झाल्यानंतर आपल्याला बाकीचं साहित्य काय काय लागणार आहे ते पाहूया. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये 2-3 चमचे पाणी टाकायचं, फक्त, जास्त टाकायचं नाही. 2-3 चमचे पाणी टाकून मिक्सरच्या भांड्यातली सगळी पेस्ट काढून घेतली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे एक लहान किंवा मीडियम आकाराचा बारीक कट केलेला कांदा, आवडीप्रमाणे हिरवी मिरची आणि थोडासा बारीक कट केलेला लसूण घालायचा आहे. नंतर 1 चमचा जिरं, 1 मूठ बारीक कट केलेली कोथिंबीर आणि याला छान अशी बाइंडिंग यावी म्हणून एक लहान वाटी भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. खूप छोटी वाटी आहे, लहान वाटी भरून तांदळाचं पीठ घेऊया. त्याच वाटीने एक लहान वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. नंतर आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत.
आता हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आता हळद घालायची आहे एक लहान पाव चमचा, नंतर एक लहान चमचा लाल मिरची पावडर मिक्स करून घेऊया. आणि जर कोरडं वाटलं तर पुन्हा 2-4 चमचे आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर थोडंसं बॅटर जे आहे ते थोडं घट्ट आहे तर थोडं पाणी घालून घेऊ. स्वीट कॉर्न आप्प्यांचं जे सारण आहे, बॅटर आहे, ते जास्त घट्ट नाही आणि पातळही नसतं. मीडियम सैलसर असं पीठ या ठिकाणी आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पाणी लागलं तर थोडंसं 3-4 चमचे तुम्ही पाणी घालू शकता. ते बघा अशा पद्धतीचं बॅटर तयार करायचं, तुम्हाला दिसतच असेल. आता हे बॅटर तयार आहे आप्प्यांचं अगदी झटपट. आता आपण आप्पे बनवायला सुरुवात करूया. तर या ठिकाणी आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल घातल्यानंतर आता जे आप्प्यांचं बॅटर आहे ते आपण या साच्यांमध्ये घालूया आणि हे आप्पे मस्त आता आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. ना इनो ना सोडा आणि न फर्मेटिंग करता अगदी झटपट आप्पे तयार होतात आणि छान खुसखुशीतही होतात, मस्त लागतात चवीला. आता या ठिकाणी सगळ्या आप्पेपात्राच्या साच्यांमध्ये सगळे बॅटर भरून घेतलेलं आहे. आता एक झाकण झाकून आपण मीडियम गॅसवर हे शिजवून घेणार आहोत. छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आता शिजवून घेऊया. आता एका साईडला मीडियम गॅस करायचा, मीडियम गॅसवर शिजवायचं म्हणजे ते आतपर्यंत छान शिजतात आणि खुसखुशीत होतात. ते तिकडं शिजतात तोपर्यंत आता आपण मस्त भरकन एक चटणी बनवणार आहोत, छान अशी चटपटीत. त्याच्यासाठी हिरवी मिरची घेतलेली आहे एक, 3 ते 4 लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, कोथिंबीर घ्यायची आहे एक मूठ आणि एक मूठभर पुदिन्याचा पाला घ्यायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. नंतर अर्ध्या लिंबूचा रस घालायचा आहे आणि या ठिकाणी जर तुम्हाला थोडीशी गोडसर चव पाहिजे असेल तर तुम्ही 1 चमचा साखर देखील घालू शकता, परंतु कॉर्न छान गोड असल्यामुळे मी याच्यामध्ये साखर घातलेली नाही. तर आता 2-3 चमचे पाणी घालून मस्त मिक्सरला चटणी बारीक दळून घेतलेली आहे आणि मस्त हिरवीगार आणि छान अशी चटपटीत चटणी या ठिकाणी तयार झाली आहे. चटणी बनवतो तोपर्यंत आपले आप्पे एका साईडने छान असे मस्त शिजलेले आहेत. त्याला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे की नाही ते बघूया आणि आला की लगेच आपल्याला सगळे आप्पे पलटवून घ्यायचे आहे. तर छान खालून मस्त शिजलेले आहेत, थोडा गोल्डन कलर आलेला आहे. आप्पे आता आपण पलटवून घेणार आहोत आणि खालची बाजू देखील आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत शिजवून घ्यायची आहे.
तर या ठिकाणी सगळे आप्पे पलटवून घेतलेले आहेत. पुन्हा एकदा थोडं थोडं तेल टाकणार आहोत, किंचित नाही टाकलं तरी देखील चालेल आणि जर आवडत असेल तर थोडं थोडं तेल घालायचं आहे दुसऱ्या बाजूने. पुन्हा झाकण झाकायचं आहे आणि पुन्हा थोडा वेळ ठेवणार आहोत 2-3 मिनिट, म्हणजेच खालची बाजू गोल्डन ब्राऊन होईपर्यंत पाहून घ्यायचं एकदा. आणि जर झालेली असेल गोल्डन ब्राऊन तर बघा छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, म्हणजेच याचा अर्थ आप्पे आतपर्यंत मस्त असे शिजलेले आहेत. तर या ठिकाणी सगळे आप्पे पलटवून घेतले आहेत आणि मस्त असे छान आपले स्वीट कॉर्न आप्पे तयार झालेले आहेत. आता हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त अशा छान हिरव्यागार चटपटीत चटणीसोबत या ठिकाणी आपले स्वीट कॉर्न आप्पे तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.